बारामतीमध्ये आपल्याला माहिती आहे की बहीण भाऊ समोरासमोर आहेत. पवार घर जे अनेक वर्षांपासून एकत्र होतं, जे असं बोललं जात होतं की सगळी घरं फुटतील पण पवारांचं घर फुटणार नाही, पण अखेर राजकारण आहे, पवारांच्या घरामध्ये देखील फूट पडली आहे आणि बारामतीमध्ये sunetra pawar विरुद्ध supriya sule अशी ननंद भाऊजाई ही लढाई होते. बारामतीमध्ये साहजिकच आहे, थेट लढाई आहे, पण तिथे सुद्धा गणित हे सुभेदारांचं आहे. दौंड असेल, इंदापूर असेल, पुरंदर असेल, भोर असेल, खडकवासला चला शहरी मतदारसंघ येतो, पण बाकीचे जे काही मतदारसंघ आहेत तिथे सुभेदार आहेत आणि ते काय करतात त्यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. sharad pawar स्वतः मैदानात उतरले आहेत, ते देखील जे नेते त्यांचे विरोधक होते अनेक वर्षांपासून त्यांना ते भेटतायत. तर बारामतीची लढाई, कोणी म्हणतं अजितदादा जिंकतील, कोणी म्हणतं सुप्रिया सुळे जिंकतील, कोणाला वाट सर्वेमध्ये येतं की सुप्रिया सुळेंचं पारडं जड आहे. काय वाटतं, फक्त बारामतीमध्ये पवार विरुद्ध सुळे हा फॅक्टर चालेल, पण पुरंदर, इंदापूर इतर ठिकाणी ते सुभेदार आहेत, ते मदत करतील, ते कोणाला करतील त्यावर देखील गणित गणित अवलंबून आहेत का?
बघा, आपण या दोन्ही मतदारसंघांची आज जेव्हा निवड केली तेव्हा काहीतरी मॅटाफर शोधण्याचा प्रयत्न केला, एक त्याला कथानक तयार होईल. आणि मग त्यामध्ये काय दिसलं आपल्याला की एकीकडचे चुलत बहीण भाऊ जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि दुसरीकडे चुलत बहीण भाऊ जे आहेत ते दूर गेलेले आहेत किंवा एकमेकांचे वैरी झालेले आहेत किंवा एकमेकांच्या विरोधात गेलेले आहेत. बारामतीमध्ये जे परसेप्शन आहे ना ते खूप मॅटर करणार आहे. याचं कारण असं आहे की एकतर sharad पवारांचा पक्ष आधी फुटला, या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं घर फुटलंय. पवारांचं घर फुटणार नाही असा दावा करणारे सुद्धा आता सांगतायत की एवढं फुटलंय घर की आता हमरी तुमरीवरती काम आलेलं आहे. पण पुन्हा लोकसभेचा मतदारसंघ आहे, अठरा एकोणीस लाख मतदारांचं वोटिंग होऊ शकतं जर का शंभर टक्के झालं तर. आणि जरी आपण सरासरी साठ टक्के आता पकडली, कारण महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे, दहा ते अकरा लाख मतदान जर का झालं आणि त्या दहा ते अकरा लाख मतदारसंघांमध्ये मतदारांमध्ये जे मतदान करतील जर का सरासरी अकरा लाख पकडूया तर त्यामध्ये कुणाला किती मतं मिळतील. म्हणजे या आधीच्या जर का निवडणुका बघितल्या, आता यावेळेस रिंगणामध्ये थेट सामना आहे, पुन्हा बीड सारखाच थेट सामना आहे. इथे तर वंचितनं पाठिंबा दिलाय सुप्रिया सुळेंना, तेव्हा आता इथं सुप्रिया सुळे त्या घड्याळीवरती तीन वेळा निवडून आल्या बारामतीमधनं, पण यावेळेस त्यांचं चिन्ह आहे तुतारी आणि sunetra pawar या घड्याळीवर उभ्या आहेत, म्हणजे घड्याळ चिन्ह त्या घेऊन आहेत. जर का उद्या तुतारी हे मतदारांपर्यंत नीट पोहोचलं नाही आणि त्यांनी घड्याळालाच मतदान दिलं तर ते मतदान सुप्रिया सुळेंना न जाता ते सुनेत्रा पवारांना जाऊ शकतं. आणि म्हणूनच भाजपने ऐनवेळी आपला उमेदवार न देता घड्याळीच्या चिन्हाच्या सुनेत्रा वहिनी यांनाच द्या असा आग्रह अजित पवारांना धरला, अजित पवारांचा नाईलाज झाला आणि सुनेत्रा पवार ह्या रिंगणामध्ये आहेत. हा प्रश्न मी विचारला सुनील तटकरे जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना, की भाजपनी अट ठेवली सुनेत्रा पवारांना उभं करण्याची की अजित पवारांची इच्छा होती सुनेत्रा पवारांना लोकसभेला उभं करायची? तर त्यांनी उत्तर असं दिलं की हा पक्षाचा निर्णय होता, अजित पवारांना तो घ्यावा लागला, पक्षाचा निर्णय, तो त्यांचाच निर्णय. म्हणजे भाजपनी तो निर्णय त्यांच्यावर लादला नाही की सुप्रिया सुळेंच्या विरोधात त्यांच्या वहिनी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना द्या, तो निर्णय हा अजित पवारांचा होता. मग आता अजित पवारांचा हा निर्णय का आहे आणि बारामतीमध्ये एकूण पवारांच्याच अस्तित्वाची लढाई का आहे? म्हणजे ही निवडणूक लोकसभेची जरी असली तरी ही पवारांच्या अस्तित्वाची आहे, बारामतीच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. आतापर्यंत पवारांना मतं द्या असं म्हणत आले सर्व पवार, यावेळेस या पवारांना मतदान द्या, त्या पवारांना देऊ नका असं म्हणावं लागतं.
हम्म. आतले आणि बाहेरचे पवार पण बोललं जातं,
म्हणजे आतले आणि बाहेरचे, मूळचे आणि बाहेरचे असाही विषय झाला.
गुळचे आणि बाहेर.
पुन्हा सुळे म्हणा, पवार म्हणू नका असाही प्रचार हा अजित पवार गटाकडनं त्यांच्या तरुण कार्यकर्त्यांनी काही केला. तेव्हा याच्याही पलीकडे जाऊ, पवार विरुद्ध पवार सामना आहे. sharad pawar हे सुप्रिया सुळेंसाठी आज आपण बघितलं की कधी इतकी मेहनत sharad पवारांनी केली नाही आपल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये. आजवर sharad पवारांनी चौदा निवडणुका लढल्या, त्यातल्या सात लोकसभेच्या होत्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ते पहिल्यांदा बारामतीवरनं लोकसभेवरती खासदार म्हणून गेले, त्यानंतर एक्क्याण्णव, त्यानंतर पंच्याण्णव, त्यानंतर अठ्ठ्याण्णव, त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव, त्यानंतर दोन हजार चार सलग sharad pawar हे लोकसभेवरती गेले आणि दोन हजार नऊला त्यांनी सुप्रिया सुळेंना बारामतीत आणलं. स्वतः माढ्यामध्ये गेले, ते माढ्यातनं जिंकले दोन हजार नऊला. सुप्रिया सुळे पहिल्यांदा दोन हजार नऊला बारामतीतनं जिंकले. त्यानंतर sharad pawar राज्यसभेवर गेले. सुप्रिया सुळे दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदाला जिंकल्या, दोन हजार एकोणीसला सुद्धा बारामतीतनं घड्याळी चिन्हावरती गेल्या. आता सुप्रिया सुळेंच्या हातात तुतारी आहे. त्यांच्या विरोधात त्यांच्याच वहिनी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या घड्याळ या चिन्हावर आहेत. आत्ता सामना जर का बघितला, मागची जर का निवडणूक बघितली की जेव्हा सुप्रिया सुळेंसाठी जमेची बाजू होती ती घड्याळ चिन्ह होतं आणि समोर भाजपचं कमळ चिन्ह होतं, उमेदवार होत्या कांचन कुल दोन हजार एकोणीसला. सुप्रिया सुळेंचा विजय हा एक लाख पंचावन्न हजार मतांनी झाला. तो का झाला तर अजित पवारांच्या बारामती विधानसभा क्षेत्रातनं सुप्रिया सुळेंना अजित पवारांनी एक लाख सत्तावीस हजार मतांचं लीड दिलं. एक लाख सत्तावीस हजार मतांचं लीड एकट्या अजित पवारांनी बारामती विधानसभेतनं सुप्रिया सुळेंना लोकसभेला दिलं. त्यानंतर आपल्याच पक्षाच्या दत्तामामा भरणे यांचा जो मतदारसंघ होता इंदापूर, तिथून सत्तर हजाराची लीड ही अजित पवारांनी आणि दत्तामामा भरणेंनी इंदापूरमधून काढून दिली. याचा परिणाम काय झाला, सुप्रिया सुळेंचा विजय हा एक लाख पंचावन्न हजार मतांनी झाला. एक लाख पंचावन्न हजार मतांनी सुप्रिया सुळे बारामतीमधनं दोन हजार एकोणीसला जिंकल्या आणि त्याचा मोठा फायदा हा झाला की सुप्रिया सुळे ह्या बारामतीतनं लीड घेतल्या, म्हणजे अजित पवारांनी त्यांना दिलं म्हणून खडकवासल्यामध्ये ज्या डेफिसिट गेल्या होत्या, दौंडमध्ये ज्यांना कमी मतं होती ती भरपाई झाली होती. आता परिस्थिती वेगळी आहे. आता जर का कागदावर जर का परिस्थिती बघितली तर सुप्रिया सुळे यांच्यासाठी जे पक्षीय बलाबल विधानसभा क्षेत्रांमधला लोकसभा मतदारसंघातला आहे सहा, ते खूप इंटरेस्टिंग आहे. खुद्द अजित पवार सुप्रिया सुळेंच्या विरोधात काम करतील, कारण त्यांच्याच पत्नी त्यांच्या पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती उभ्या आहेत. अजित पवारांचा बारामती विधानसभा मतदारसंघ आहे, तिथनं आता अजित पवार लीड त्यांच्या बायकोला म्हणजे सुनेत्रा पवारांसाठी देतील, त्यासाठी ते पायाची भिंगरी करून बारामतीमध्ये ठाण मांडून इकडे तिकडे प्रचारसभा करून पुन्हा रात्रीचा बारामतीला येत आहेत. म्हणजे तेच पोलिंग मॅनेजर, पोल मॅनेजर ह्या सुनेत्रा वहिनींच्या आहेत. मागच्या वेळेस पोल मॅनेजर अजित पवार हे सुप्रिया सुळेंचे होते, यावेळेस ते पोल मॅनेजर म्हणून सुनेत्रा पवारांसाठी काम करतात. त्यांच्या मतदारसंघातनं लीड सुप्रिया सुळेंना येणार नाही. प्लस इंदापूरमध्ये दत्ता मामा भरणे हे अजित पवारांसोबत आहेत, त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, तिथनंही ते लीड देतील तर स्वतःसाठी देतील, म्हणजेच स्वतःच्या पक्षासाठी देतील, सुप्रिया सुळेंसाठी देतीलच असं नाही. पण तिथे हर्षवर्धन पाटील आहेत इंदापूरचे माजी आमदार, माजी मंत्री, ते काय करतात, पण त्यांचंही मन वळवलं गेलं. देवेंद्र फडणवीसांना शिष्टाई करावी लागली मध्यस्थीची आणि ती यशस्वी झाली असा दावा त्यांनी केलेला आहे. म्हणजे आता हर्षवर्धन पाटील सुद्धा अजित पवारांसोबत आहेत आणि उमेदवारी अर्ज जेव्हा भरला तेव्हा अजित पवारांनी स्वतःला मागे ठेवलं, हर्षवर्धन पाटलांना सुनेत्रा पवारांसोबत दिलं होतं उमेदवारी अर्ज भरताना. एकीकडं एकनाथ शिंदे, दुसरीकडं देवेंद्र फडणवीस, प्रफुल्ल पटेल आणि हर्षवर्धन पाटील हे तिथे अर्ज भरताना जिल्हाधिकाऱ्यासमोर होते. स्वतः डमी अर्ज अजित पवारांनी भरला, सोबत कोणाला घेतलं, विजय शिवतारेंना घेतलं. जे विजय शिवतारे गेल्या महिन्यामध्ये अजित पवारांच्या विरोधात ठणाणा करत होते, मी मुलाखत सुद्धा घेतली, आरोप करत होते, अजित पवारांना संपवून टाकण्याची भाषा करत होती. काय जादूची कांडी फिरवली माहिती नाही नंतर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी की आता शिवतारे म्हणतायत अजित पवारांना मी लीड मिळवून देतो. आता खरं तर शिवतारेंची मुलाखत घ्यायची वेळ आलेली आहे. तर यस, तर इंदापूरमधनं लीड मिळणार नाही. म्हणजे बारामती आणि इंदापूरमधून मागच्या वेळेस जी लीड मिळाली होती ती आता मिळणं मिळेल का?
प्लस बाजूचा मतदारसंघ आहे दौंड, जिथे भाजपच्या आमदार आहेत राहुल कुल, ते नाराज जरी असले अजित पवारांवर तरी असून असून किती असतील, सुप्रिया सुळेंना तर मदत करणार नाही. तेव्हा तिथूनही भाजप त्यांच्यावर टार्गेट ठेवून आहे. पुन्हा तीन साडेतीन महिन्यांनी विधानसभा निवडणूक आहे, तेव्हा त्यांना ज्या ज्या पक्षाच्या आमदारांना त्या त्या पक्षाच्या उमेदवारासाठी काम करावंच लागणार आहे किंवा युती आघाड्यासाठी काम करावंच लागणार आहे, कारण पुढे तीन चार महिन्यांनी विधानसभा लागलेली आहे. दौंडचा प्रश्न नाही. भोर मतदारसंघामध्ये काँग्रेसचे संग्राम थोपटे आहेत, तिथनं सुप्रिया सुळेंना चांगली लीड येऊ शकते. त्यासाठी प्रयत्न शरद पवारांनी केले. जुनं वैर विसरून अनंतराव थोपटेंकडे ते गेले, अनेक जणांकडे गेले, संभाजी काकडे असतील, जगदाळे असतील, आहेर असतील, अशा कित्येकांकडे शरद पवार सगळं वैर विसरून गेले. पुरंदरमध्ये संजय जगताप, आता इथे विजय शिवतारे हे संजय जगताप यांच्याकडनं पराभूत झालेले होते. संजय जगताप हे काँग्रेसचे आमदार आहेत, पण आतून संजय जगताप कोणाला नेमकी मदत करतात, अजित पवारांना करतील की सुप्रिया सुळे शरद पवारांना करतील, हा एक सस्पेन्स आहे. पुरंदरमधनं खरंच लीड मिळेल, काय होईल हे कोणाला सांगता येत नाही. खडकवासला हा तर भाजपचा मतदारसंघ आहे, शहरी मतदारसंघ आहे. दोन हजार नऊला जे डिलिमिटेशन झालं, पुण्यातला शहरी भाग जो बारामतीला जोडला गेला त्यातला हा खडकवासला पुण्यातला मतदारसंघ आहे. इथून जर का भाजपच्या उमेदवारानं सर्वाधिक मताधिक्य सुनेत्रा पवारांना दिलं तर काय होईल? सगळ्यात कळीचा मुद्दा, खडकवासल्यामधून भाजप अजित पवारांच्या घड्याळीवरती किती मतं ट्रान्सफर करतं यावरती या बारामती लोकसभा मतदारसंघाचा निकाल अवलंबून असेल, मार्क माय वर्ड. आणि म्हणून it's a battle of perception जरी असेल तरी हे बॅटल ऑफ परसेप्शनला एक दुसरी बाजू अशी आहे की supriya sule ह्या गेल्या तीन टर्मच्या आमदार आहेत, हा खासदार आहेत बारामतीच्या. प्लस जसं हे बंड झालं सात महिन्यांपूर्वी अजित पवारांचं, सात आठ महिन्यांपूर्वी त्यांच्या लक्षात आलं की बारामतीला आपल्या विरोधात जो कोणी उमेदवार येईल तो आयदर भाजपचा असेल किंवा अजित पवार स्वतः उभा करतील किंवा अजित पवारच उभे राहतील असं मानून त्यांनी पायाला भिंगरी लावल्या त्या फिरलेल्या आहेत. म्हणजे आतापर्यंत त्यांचे सबंध मतदारसंघामध्ये चार ते पाच फेऱ्या झालेल्या आहेत आणि घरोघरी सुप्रिया सुळेंना चेहऱ्यानं लोक उमेदवार म्हणून ओळखतायत. सुप्रिया सुळे कोणत्या गावात किंवा वाडीत किंवा वस्तीत गेल्या नाही असं झालेलं नाही, कारण त्या तीन वेळच्या खासदार आहेत. तेव्हा तो एक बेनिफिट फॅक्टर हा सुप्रिया सुळेंसाठी आहे. प्लस sharad pawar कधीही बारामतीमध्ये आज सात सहा लोकसभा लढले, सात विधानसभा बारामतीमधून लढले, कधीही इतकी मेहनत शरद पवारांनी स्वतःसाठी घेतली नाही तेवढी त्यांना मुलीसाठी घ्यावी लागते आहे चौऱ्याऐंशी वर्षाच्या वयात. आणि sharad pawar हे फिरतायत आणि कोणी असं म्हणणार नाही की this angry old man of Indian politics थकलाय.
विरोधक कितीही म्हणू देत, ते थकले आहेत तर ते पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ वाजता आपल्याला कुठे ना कुठे दिसतात. तेव्हा विरोधक सुद्धा आता त्यांचं वयही काढत नाही, त्यांचं थकणंही काढत नाही. त्यांना माहिती आहे ते वय आणि थकणं sharad pawar आंचं काढलं की तेच त्यांना थकवतात, तेव्हा त्याविषयी कोणी बोलत नाही. आता मुलीसाठी ते मेहनत घेत आहेत, बायकोसाठी अजित पवार मेहनत घेत आहेत. प्लस अजित पवारांकडे शासकीय यंत्रणा आहे. ज्या पद्धतीनं आरोप होत आहेत अजित पवारांवर की ते शासकीय यंत्रणा किंवा सत्तेचा गैरवापर करून धमकावत आहेत स्थानिक पातळीवरती अनेकांना किंवा गुंडांना ज्या पद्धतीनं पॅरलवरती किंवा जामिनावरती किंवा अन्य काय सोडले गेलेलं आहे, तर तोही एक विषय पुढे आलेला आहे की गुंडांची मदत घेतली जाते, जसं रोहित पवार आरोप करतायत. ते हे सगळे फॅक्टर निवडणुकांमध्ये असतात. आणि अजित पवार कुत्सितपणे का होईना हे सांगतात की शेवटी मी सुद्धा चेला माझ्या काकाचाच आहे. तेव्हा आता काकाकडनं जे शिकले त्याची परतफेड अजित पवार अशा पद्धतीनं करतायत. तेव्हा काका पुतण्यामधला हा वाद आहे, लक्षात घ्या. मी पुन्हा पुन्हा सांगतो, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा हा सामनाच नाहीये. बारामतीचा सामना हा sharad pawar विरुद्ध अजित पवार आहे. हा पवारांच्या अस्तित्वाचा आहे, अजित पवारांच्या खास करून अस्तित्वाचा आहे. नाहीतर sharad pawar आंचं अस्तित्व कमी होईल बारामतीमधून सुप्रिया सुळे हरल्या तर, आणि सुनेत्रा पवार जर का हरल्या तर अजित पवारांवरती खूप मोठा क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. याचं कारण असं की अजित पवारांना ज्या पाच जागा त्यांच्या पक्षासाठी मिळाल्या महायुतीमधनं, त्यातली एक जागा परभणीची ही महादेव जानकरांची रासपची जागा आहे. उरल्या चार, त्यातली एकच विद्यमान खासदार म्हणून रायगडची जागा हक्काची आहे. इतर ठिकाणी उमेदवार आयात केल्या आहेत आणि बारामतीमध्ये त्यांना त्यांच्या पत्नीला घरातलाच उमेदवार द्यावा लागलेला आहे. बारामतीमध्ये जर का पराभव झाला अजित पवारांचा किंवा सुनेत्रा पवारांचा पर्यायानं, तर अजित पवारांच्या अस्तित्वावरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. त्याची जाणीव अजित पवारांना आहे, म्हणूनच सर्व ताकद अजित पवार इथे लावतायत. हा एक हाय व्होल्टेज ड्रामा आहे की पहिल्या दिवसापासून, निवडणूक जाहीर झाल्यापासून बारामती मतदारसंघाकडं सबंध देशाचं लक्ष लागलेलं आहे. अशी एकही वृत्त मालिका नाही आहे किंवा अशी एकही वृत्त मासिक नाही आहे किंवा वर्तमानपत्र नाही आहे की ज्यावरती पवार विरुद्ध पवार, सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार, sharad pawar विरुद्ध अजित पवार, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, आणि आता देवेंद्र फडणवीस म्हणतायत की मोदी विरुद्ध गांधी असा सामना बारामतीमध्ये सुद्धा आहे. त्यावरती येऊया. मोदी विरुद्ध गांधी असं का म्हणतायत देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये सभा घेऊन? ते यासाठी म्हणतायत की मोदींकडे बघून मतदान करा. सुनेत्रा पवार या उमेदवार जरी असल्या, त्यांचं घड्याळ चिन्ह जरी असलं तरी मोदींकडे बघून मतदान करा. म्हणजे काय, घड्याळीचा जो मतदार पारंपरिक आहे तो तुटलाय, तो विभागला गेलाय, त्यातला निम्म्याहून अधिक किंवा निम्मा तरी हा तुतारीकडे जाईल. जो कमळाचा पारंपरिक मतदार आहे, हिंदुत्वाला मतदान करणारा, त्यानं घड्याळीचं बटन दाबलं पाहिजे. आणि मग तो सुनेत्रा पवारांच्या नावानं जर का त्यांनी बटन दाबलं नाही घड्याळीचं कमळाच्या मतदारानं, तर निदान मोदींच्या चेहऱ्याकडे बघून त्यांनी ते बटन दाबलं पाहिजे, किंवा राहुल गांधीचा राग येतो म्हणून त्यांनी घड्याळ दाबलं पाहिजे. असा विषय देवेंद्र फडणवीस करतायत आणि म्हणून ते सांगतायत बारामतीमध्ये की हा सामना नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. पण प्रत्यक्षात महाराष्ट्रातला जो काही सामना आता ठरलेला आहे, पहिला टप्पा दुसरा टप्पा आम्ही बघतोय, इनपुट्स येत आहेत, इथे सामना मोदी शहा विरुद्ध ठाकरे पवार आणि काँग्रेस असा आहे. तेव्हा महाराष्ट्राचीच ही लढाई आहे, बारामती हे त्यातलं निमित्त आहे.